आईबाबांसाठी तुम्ही काय केलं आणि त्यांना सर्वात जास्त अभिमान वाटला?
सगळं काय आईवडिलांसाठीच आयुष्यात केलं.
अजून काय?
आई वडील माझे सर्वस्व दैवत आहे. हा, भरपूर काम केलं तिच्यासाठी. कॅन्सर वगैरे होतं, कॅन्सर होता तिच्यासाठी, तिचा इलाज केला 7 वर्ष.
अजून?
अजून काय, आई वडिलांसाठी जेवढं करायचं तेवढं केलं आहे.
पप्पा वारल्यानंतर मी म्हणजे आई पप्पा तर ऑफ झालेत, आता आई एकटी आहे, ते आईकडे आईचा देखभाल वगैरे करते. आणि माझ्या लग्ना अगोदरच पप्पा ऑफ झालेत नाही का.
अजून काय? अजून काय? अजून काय?
ते हॉस्पिटलमध्ये लग्ना अगोदर ॲडमिट होते ना, अगोदर मी जॉब वगैरे करायची ना, तर माझी जेवढी सेव्हिंग होती ना त्यांच्या हॉस्पिटलमध्ये खर्च केली मी. माझी जेवढी सेव्हिंग वगैरे होती ना तेव्हा अगोदर लग्ना अगोदर जॉब वगैरे करायची ना, ती त्याच्यासाठी हॉस्पिटलमध्ये पूर्ण हे केली होती मी.
आता तर काय केलं नाही, पण पुढं करायचं आहे. जर काय केलं तर बरं वाटेल, पण ट्राय करतोय करायला. खेळायला गेलेलो आम्ही, आता ट्राय केलं पण हारून आलोय.
क्रिकेटर होणार आहे?
आ?
क्रिकेटर?
नाही, क्रिकेटर कुठे जे नाही, आता ट्राय करतोय डॉक्टर. डॉक्टर झालो तर बरं होईल, नाही तर काहीतरी वेगळं ट्राय करणार आहे.
आई वडिलांसाठी,
आणि हे आमचे प्लेयर आहेत सगळे.
आई वडिलांसाठी काय घेणार?
काय घेणार, घरं घेणार आहे आणि गाड्या, बाकी.
अजूनपर्यंत काय नाही, आता शिक्षण संपलं आहे आमचं. आता पुढे आमचं जे काय होईल ते नशिबात आहे सर्व. आणि आमचा तर प्रयत्न असेल की आई वडिलांसाठी चांगलंच काहीतरी करावं. आणि असे आजकालचे आई वडील असे आहेत ज्यांना अपेक्षा पण नसते माझ्या मुलांकडून, पण आपण ती अपेक्षा धरायची नाही.
अजून दुसरं काय?
आपण काहीतरी आई वडिलांसाठी चांगलं करायचं आयुष्यात.
चांगलं केलं आई वडिलांसाठी काम मी. माझे आई वडील नाही आहेत, वारले दोघं पण.
अजून काय बोलू शकतात आई वडिलांसाठी? काय काम काय केलं तुम्ही?
काम काय त्यांना मरस बघितलं, चांगलं त्यांची सेवा केली.
माझा मम्मी पप्पांनी बघा, माझे मम्मी पप्पा आता आई तर नाही, पण जे मी केले माझा ते प्रयत्न म्हणजे माझा काम होता ते मी केलो. ते मला जन्म दिले त्याच्याबद्दल मी आभारी आहे. आज जेवढा माझ्याशी होणार तेवढं मी करणार. आता पप्पा माझा बरोबरच आहे, माझे बाबा माझे बरोबरच आहे. तर आता त्यांचं काही जे काय चाललं आहे ते आता ऑपरेशन वगैरे झालं ते त्या डोळ्यांचा सगळं काय ते आता घरात आहे व्यवस्थित आहे, का असं काहीच नाही. त्या माझ्याकडनं जेवढा काय होणार जास्त जास्त होणार तेवढं मी करणार आहे आईबाबांसाठी. आई तर नाही पण बाबांसाठी मी करणार आहे.
माझ्या आईसाठी, आमच्या आई आमच्यासाठी खूप केलं, काय सांभाळ केलं, भाडे विकले आणि आम्हाला पोसलं. आणि त्याच्यानंतर आम्ही लहानाचे मोठे झालो आणि मग मुंबईला आलो आणि मग आई बापा आईला आम्ही पोसलं.
काय नाही, आई बापासाठी आजपर्यंत काय केलं नाही. आम्ही लय अतरंगी मुलं होतो म्हणून म्हणून आता आईबाप बोलले काम करा म्हणून आता आम्ही आमचं काम करतो आणि घरी येतो, बस तेवढंच. आणि महिन्याचा पगार, आम्ही मशीन ऑपरेटर आहे हाऊसकीपिंगचे, रहेजामध्ये, वरलीमध्ये, रहेजा एम्प्रियामध्ये.
काय काम?
बस, बाकी काय नाही. तेवढंच रोज काम करतो, घरी येतो, बस. आईबापांसाठी तेवढाच आणि पगार देतो, झाला तर.
आई वडिलांसाठी काय केलं म्हणजे आता आईवडिलांसाठी आपण काय, आईवडिलांना काय जे लागेल नाही लागेल ते देतो. दुसरी गोष्ट, आईवडील काय बोलत असतील तर त्यांचं ऐकतो.
अजून काय?
खास करून मोस्टली आईवडील आपल्याला म्हणजे चुकीचे काही गोष्टी असतील त्या म्हणजे लक्षात आणून देतात की असं करायचं नाही, असं करायचं, ते पण त्यांना समजावून सांगतो आपण. म्हणजे की नाही तर नाही, कुठली गोष्ट जायचं नाही इकडे तर नाही जायचं. म्हणजे जास्त करून आईवडील आपल्याला चांगल्याच गोष्टी आणि ते घेणं जरुरी आहे आपल्याला.
आईवडिलांसाठी काय म्हणजे त्यांचं सांभाळ म्हणजे त्यांना गावावरून इकडे आणलेलं आहे. ते आपण इथं गावाला शिक्षण वगैरे झालं. आता जर इकडे नोकरी धंद्यासाठी मी इकडे आलो, तसं त्यांना पण तिकडून माझ्याजवळ इथे घेऊन आलो इथे मुंबईला.
आता इथं सांभाळ करतात.
आता इथं सांभाळ करतो म्हणजे इथं माझं इकडे स्वतःचा रूम घेऊन इथे त्यांची माझ्याच रूममध्ये आम्ही सांभाळ करतो आहे.
मी आता मला इथे मुंबईला 8 वर्ष झाली इथपर्यंत आलो तर. माझ्या आतापर्यंत आई वडील भरपूर काही कष्ट वगैरे केली नाही आणि आमचं शिक्षण पण गावीच झालं आहे. आता मुंबईला इथे नोकरीसाठी आले आहे, तर नोकरी आम्ही करतो तिन्ही भाऊ. तसेच आई वडील गावी असतात, आम्ही इकडे नोकरीसाठी आलेलो आहे. तर आई वडिलांसाठी त्यांचं खूप आशीर्वाद आहे आमच्यासाठी आणि <clears throat> त्यांच्या आशीर्वादाने आता व्यवस्थित चालू आहे आमचं.
माझ्या आई वडीलच नाही आहेत.
तरी बी तुम्ही काय तर केलं असेल ना?
हा, माझ्या आई बाबाची सेवा केली मी भरपूर.
अजून काय?
बस, कारण खूप लहान होते मी तेव्हा, वडील जागेवर होते, त्याच्यामुळे खूप केलं.
म्हणजे माझ्या सासू सासऱ्यासाठी मी एका नाही कधी एका नवऱ्याला मना नाही केली की तुम्ही सांभाळू नका किंवा काय नाही. इथून माझा नवरा पैसे पाठवायचा, कारण की सगळ्यात लास्ट नंबर आम्ही आहे सासरवाडीमध्ये, आणि ते सांभाळ करायची सासूला सासऱ्याला इथून पैसे पोचत करायचे.
माझ्या आईच्या इथे राहून तर आईबापांसाठी काय नाही केलं, पण इथं माझे सासू सासऱ्यांनी मला मुलगी म्हणून आणली, तर मुलगी म्हणूनच मला ठेवतात. हेच माझ्यासाठी खूप काय आहे सगळं. माझी फॅमिली खूप माझ्यासाठी चांगली आहे. माझी सासूच माझी आई आहे. माझी सासूसारखी सासू कुठेच भेटणार नाही. तिने मला मुलीसारखं सांभाळलं आहे.
मी आई वडिलांची सेवा केली, सासू सासऱ्यांची सेवा केली, सगळ्यांची सेवा केली. नवरा अपंग आहे माझा, मुलगा आहे पण थोडा दिमागनी कामाला नाही, पण मी अपंग होऊन पण सेवा सगळ्यांची करतो ना. नाही असा लेक नवरा कुणाच्या नशिबाला नाही रे येऊन दे बाप्पा. चांगलं शिक्षण आई बापाला मिळून दे बस. आई बापाची सेवा करावा.
असं माझं सांगणं आहे, विनंती. मला एकच पोर आहे, एक पोर माझं वारलं, पण असं कुणाने देवाने करू नये, कुणाच्या पदरात घालू नये, एवढी माझी विनंती आहे रे बाप्पा.
आई वडिलांसाठी आम्ही नाही केलंय, त्यांनी आमच्यासाठी केलंय. आम्ही त्यांच्यासाठी नाही काय करू शकत, तेच आमच्यासाठी करतात.
अजून काय केलं असेल तुम्ही, सांभाळ बिंबाळ?
ते तर सांभाळणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आई वडिलांना नाही सोडू शकत ना, सगळ्यांनीच सांभाळायचं असतं आई वडिलांना. आम्ही त्यांच्या इथं राहतो, ते आमच्या इथं नाही राहत, है ना.
असं काही असा टाइम नाही आला ना आई वडिलांची सेवा करायला. लग्न झालं, नवऱ्याच्या घरी आलो. पुढं काय नाही, मग मुलं बाळ झाले, संसाराला लागलो आमच्या आमच्या.
आई वडिलांसाठी काय जे आपण करू शकतो ते केलंय मी, म्हणजे मदत आपली.
सेवा.
सेवा म्हणजे आता भाऊ आहे, पण भाऊ जरा लांब राहतो, मग मी तिच्या माझ्या बाजूलाच राहते ती, तर मग तिला मदत करते, जेवण बिवण बनवून बिवण सगळं येते.